संरक्षण कठडे नसलेल्या विहिरीत दोन नीलगाय पडल्या. यात एका गायीचा मृत्यू झाला तर एका गायीला जीवदान मिळाले. ही घटना नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सालोड येथील श्रीधर इंजळकर यांच्या शेतात गुरुवारी घडली. पाण्याच्या शोधात नीलगाय विहिरीत पडल्या असाव्या असा प्राथमिक अंदाज वनविभागाने यावेळी वर्तविला. सालोड येथील श्रीधर इंजळकर यांच्या शेतात असलेल्या 40 फूट खोल विहिरीत दोन नीलगाय पडल्याची माहिती वनविभागाच्या रेस्क्यू पथकाला गुरुवारी 11 वाजताच्या सुमारास मिळाली. त्यानुसार रेस्क्यू पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी 40 फूट खोल विहिरीत दोन नीलगाय दिसून आल्या. त्यात फिजिकलरित्या रेस्क्यू पथकाने एका नीलगाईचा जीव वाचविला, मात्र एका नीलगाईचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही कारवाई वनपाल सुरेश मनगटे, वनरक्षक अमोल गावनेर, वनमजूर मनोज माहुलकर, सुधीर काळपांडे, वैभव राऊत, आसिफ पठाण यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.